सोलापूर शहर मध्यमधील हा भाग आहे. जय भारत प्राथमिक शाळेत हे आपण बघतोय, मतदान करण्यासाठी गर्दी आहे, खूप अ, मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या ठिकाणी आम्ही प्राथमिक अ, माहिती घेतली की मशीन वगैरे व्यवस्थित आहेत का, वोटिंग व्यवस्थित होत आहे का, तर आम्हाला अशी माहिती कळालेली आहे की या ठिकाणची वोटिंग मशीन जी आहे ती व्यवस्थित आहे, परंतु नागरिकांची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे. मतदानाची टक्केवारी या भागामध्ये बऱ्याच अ, मोठ्या प्रमाणात असते दरवेळी. एकंदरीत ऐंशी टक्के मतदान अ, या प्राथमिक शाळेत होतं. शिवाय अ, महानगरपालिका चौदा नंबर शाळा जी आहे त्या ठिकाणची काही मतदार या ठिकाणी अ, म्हणजे तिथला जे वोटिंगचा जो भाग होता तो इकडं आलेला आहे, त्यामुळं गर्दी वाढलेली आहे. हे दृश्य तुम्ही पाहू शकता.
ढका- काय ढकला ढकली करायला तिकडं.
गेले दोन तास झाला मी येथे गर्दीत रांगेत काय स्लो चालू आहे मतदान.
आता दोन तास झाले.
अगोदर कुठं होतं तुमचं मतदान?
चौदा नंबर
आता चौदा नंबर शाळेला, चौदा नंबर शाळा मंगल कार्यालय.
मंगल कार्यालय होतं.
आता इथं तिथं बरं होतं आम्हाला, इथं काहीच नाही सोय.
चौदा नंबर शाळेत उलट लवकर होत होतं, इथं आल्यामुळे आम्हाला खूप अडचणी
आता राहिला किती, दीड तास राहिले फक्त. सहा वाजताचा टायमिंग दिला होता तुम्ही.
दीड तासामध्ये किती करायचं आम्ही?
बाबू तो लेडीज खाली बसाली ती.
बसायची सोय नाही ना पाण्याची सोय नाही, कशाची सोय नाही.
सकाळी सात पासून बायका आहेत, काय करायचं सांगा. आम्ही चौदा नंबर शाळेत आमची चांगली होती, पुढच्या वेळेस आम्हाला इकडे नको आहे सांगा. लोक बिड्याचे काम करावं काही तर येऊन तुम्हाला मदत घरात बसावं दिवसभर सांगा.
वोटिंग नाही, वोटिंग नाही केल्यावर मग काय म्हणते ते पुढच्या पुढच्या वर्षी लिस्ट येते, तुम्ही मेलाय म्हणून लिस्ट येते पुढ- पुढच्या वर्षी नाही केल्यावर वोटिंग.
चौदा नंबर शाळा आम्हाला पुढच्या वर्षी पाहिजे आम्हाला. हा. पदार्थ पैसे
हमको त्रास
एक तास हुआ यहाँ ठहरे हम, एक तास तक यहाँ ठहरने का घर में काम धंधे नहीं रहते हैं. यहाँ फटाफट छोड़ बहुत माहिती का घंटे को एक छोड़ने लगी अंदर. आता इथं दोन दोन तास लागू लागले.
हो, तीन तास झाले अजून तिकडेच पाहिजे.
तेव्हा वहां से वहां तक पाड़ी लगी है, कुछ सहा वाजेपर्यंत पूर्ण वोटिंग तर होते का?
तीन तास झाले, तीन तास तिकडेच अजून पाडीकडे झालेले आहे, अजून तिकडे तर राहिलेले अजून.
एक एक तासात वोटिंग होणार नाही. एका पाळीला दोनशे माणसं थांबल्यावर एक तासात वोटिंग होत आहे का?
हे बघा, अजून दीड तास झालेले आहे.
बूढ़ा इंसान रहता है, कौन क्या रहता है, क्या गिरा क्या रहता, क्या करना, चक्कर आता क्या? अच्छा इंसान है, हार मान रहा है, बैठ जा रहा है बैठ के तल्ले तो बूढ़ा इंसान गिर गिर मरता फिर यहाँ. सुबह में नहीं है. फोन करा. कुठं गर्दी हाला लागले, पायाच्या गुडघ्या हे ते दुकानात हे ते कसं काय करावं?
बारा वाजता, साडे दहा साडे दहा अकरा वाजता मी आलतो. सगळं एवढीच गर्दी होती. काय सरळ सांगायला लागले नव्हते ते. काय सकाळपासून गर्दी आहे.
बोला.
मी गुलजार सिंग शिवसिंगवाले. आज विधानसभाच्या वीस तारखेचे मतदान के- मत- मतदान आहे. मतदानमध्ये जो लोक आज सकाळपासून जे गर्दीच्या झुंबड उडालेला आहे आणि नेहमीपेक्षा आता रिकार्ड बिरिक मतदान होणार आहे. भरपूर लोक बाहेर निघालेले आहे मतदान करायला आणि म- मतदानच्या केंद्रामध्ये इतकी गर्दी आहे आणि आज काम सुरू चाललेलं आहे आणि लोक तीन तीन चार चार तीन तीन चार चार तास नाही का लोक उभारून उभारून नाही त्यांचे पाया दुखा लागले म्हणून वरड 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 चालू आहे. आणि ते मतदान केंद्र बदलल्याबद्दल सुद्धा गर्दी गर्दी भरपूर आहे आणि अधिकारी अधिकारी लोकांनी नाही का काळजी घेऊन मतदार मतदान लवकर करावं हे आमची नम्र विनंती आहे. आणि भरपूर ह्या वेळेस रिकार्ड ब्रेक मतदान.
हॅलो, ते चौदा नंबर शाळा ब- बरोबर होती. इकडे मतदान करून आम्हाला दोन दोन तास आले, अजूनपर्यंत आमचे मतदान झालेले नाही. तीन वाजतापर्यंत थांबलं, आता पाच वाजले, दोन तास झाले मतदान झालेले. अ- आ- ब- बदलले कशाला? आम्हाला तिकडे चांगलं होतं. आम्हाला ए- एवढा त्रास करायला लागला, बायका किती त्रास करायला घ्यायला लागली. कोणती म- म्हातारी म- बायका आहे आणि कोणती गर्भवती म- बाय- महिला आहे, त्यांना लई त्रास व्हायला लागलाय.